इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल, तर Fortune sky city residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
पोलिस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन महाराष्ट्र राज्य नवरात्र उत्सवानिमित्त भव्य झिम्मा फुगडी स्पर्धा अण बरच काही. डॉक्टर युवराज बळीराम मोरे, संस्थापक अध्यक्ष, पोलिस मित्र असोसिएशन. डॉक्टर रजनीताई मुरलीधर शिंदे, संस्थापिका, वेद फाउंडेशन, महिला राज्याध्यक्षा, पोलिस मित्र असोसिएशन. पारंपरिक वेशभूषा, उखाणे व प्रश्नमंजुषा स्पर्धा. प्रत्येक विजेत्यास सन्मान चिन्ह, प्रवेश फी शंभर रुपये. नवदुर्गा वेशभूषा स्पर्धा, प्रत्येक विजेत्यास सन्मान चिन्ह, प्रवेश फी दोनशे रुपये. उपस्थित प्रत्येक भगिनीस विशेष भेटवस्तू. झिम्मा फुगडी स्पर्धा बक्षिसे, प्रवेश फी तीनशे रुपये. प्रथम बक्षीस नऊ हजार नऊशे नव्याण्णव, द्वितीय बक्षीस सात हजार सातशे सत्याहत्तर, तृतीय बक्षीस पाच हजार पाचशे पंचावन्न. उत्तेजनार्थ अनुक्रमे तीन हजार एक, दोन हजार एक, एक हजार एक. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नऊ महिलांचा नवदुर्गा पुरस्कार वितरण सोहळा. खेळाचे नियम: ग्रुपमध्ये कमीत कमी दहा मेंबर्स असावेत. खेळ व तयारीसाठी बारा मिनिटे वेळ दिला जाईल. खेळ पारंपरिक असावेत, नृत्य नसावे, वेशभूषा पारंपरिक असावी. परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील. नाव नोंदणी संपर्क एक्क्याण्णव शेहेचाळीस चौऱ्याहत्तर पासष्ट पासष्ट, नव्याण्णव पंच्याहत्तर चौदा छत्तीस छत्तीस, अठ्ठ्याण्णव बावीस शहाऐंशी चोपन्न त्रेपन्न, सत्याहत्तर चव्वेचाळीस सत्याऐंशी बहात्तर एकतीस, नव्वद एकोणपन्नास एकोणीस शहाऐंशी त्र्याण्णव. स्पर्धेसाठी नाव नोंदणी दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाचपर्यंत राहील. कार्यक्रमाचे ठिकाण व तारीख लवकरच जाहीर करण्यात येईल. पोलिस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या वतीने नवदुर्गा पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार पंचवीस.
आपल्या कार्यरत असलेल्या क्षेत्रातील उत्तुंग भरारी घेणाऱ्या आदर्शवत महिलांच्या कार्याची दखल घेऊन दरवर्षीप्रमाणे यंदाही नवदुर्गा पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात येणार आहे. तरी ज्या महिलांना आपल्या कार्याची माहिती, प्रस्ताव सादर करावायचे आहेत, प्रस्ताव सादर करण्याची अंतिम तारीख पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.